पाहू शकता, ही प्रामुख्याने देवणी जात आहे. ही जशी महाराष्ट्रामध्ये बीड, परभणी आणि लातूर, नांदेड भागात जशी भेटते, तसं ह्या अशा काळ्या पांढऱ्या कलरमध्ये डांगी ही बीड, परभणी, लातूरच्या भागात पण भेटते. आणि ह्याच्यानंतर भारताच्या नंतर ही पाकिस्तानच्या कंधार किंवा लाहोर ह्या प्रांतामध्ये हे पाहायला भेटतात. आणि ह्या कलरला पाकिस्तानमध्ये जरा दुसरं नाव आहे. पाहू शकता कशा प्रकारचे कृषी प्रदर्शनमध्ये आलेले आहेत बारामती के.व्ही.केमध्ये भरलेल्या प्रदर्शनमध्ये. पाहू शकता, ही लाल कंधार आहेत. पाहू शकता, ही लाल कंधार महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने नांदेड जिल्ह्यामध्ये भेटते. नांदेड, लातूर, परभणी, अमरावतीच्या भागामध्ये. आणि ही प्रामुख्याने जात ही पाकिस्तानमधील कंधार ह्या प्रांतात भेटते. ही निजामशाहीच्या काळात महाराष्ट्रामध्ये ब्रीड आलेले आहे. पाहू शकता, प्रामुख्याने तेलंगी, लाल, तांबडा कलर असतो याचा. जास्त थंडी व कमी पाण्यामध्ये तग धरणारे जात आहे. काँक्रेज प्रजाती कमी पाणी, अतिउष्णतेमध्ये गुजरातच्या थार, कच्छ आणि राजस्थानच्या थार ह्या वाळवंटामध्ये जास्त प्रमाणात भेटते. अतिउष्णता, कमी पाणी, कमी चाऱ्यावर तग धरणारे आणि चांगली दूध क्षमता असणारे जनावर आहे. पाहू शकता. खिल्लार फार हरिश्चंद्र जगताप, बारामती. पाहू शकता, कपिला ओळू आहे. अशा प्रकारची कालवड आहे. खिल्लार प्रकारामध्ये पाहू शकता कशा प्रकारचे बैल आलेले.